नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनी भेटतोय आपण. काल शिवजयंतीनिमित्त Ratnagiri मध्ये रत्नदुर्ग किल्ल्यावरील शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा पार पडला. Ratnagiri तल्या या शिवसृष्टीची संकल्पना महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री Udaysamant यांची आहे. तर हा सोहळा कसा होता आणि ही रत्नदुर्ग शिवसृष्टी कशी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आमच्या घरापासून रत्नदुर्ग किल्ला दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. आम्ही शिवसृष्टीजवळ पोहोचल्यावर काही वेळातच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री Udaysamant यांचं तिथे आगमन झालं. त्यांचं स्वागत झाल्यानंतर बाकी उपस्थित असलेल्या नागरिकांना देखील शिवसृष्टीमध्ये प्रवेश मिळाला. Ratnagiri च्या या रत्नदुर्ग शिवसृष्टीमध्ये महाराष्ट्रातील काही विशिष्ट जलदुर्गांची प्रतिकृती उभारलेली आहे. किल्ल्यांच्या प्रतिकृतींसोबतच इथे महाराजांच्या काळातील शेतकऱ्यांची घरे आणि धान्य साठवण्याची घरे तसेच त्या काळातील मंदिरे देखील पाहायला मिळतात.
जरा टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी दादांचं स्वागत करूया.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे? पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या? अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गरीबाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा भांडा सांगावा.
आता आपण इथे जी शिल्पकला बघतोय ना, ती केली आहे मुंबईतल्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी. ही शिल्प तिथल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शैक्षणिक काळात केलेली असतात. खूप विद्यार्थी असल्यामुळे जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये ही शिल्प तशीच पडून असतात. या विद्यार्थ्यांच्या कलेला योग्य तो वाव मिळावा म्हणून महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री Udaysamant यांनी ही शिल्पे Ratnagiri च्या शिवदुर्गमध्ये पाहण्यास उपलब्ध करून दिलेली आहेत. रत्नदुर्गच्या शिवसृष्टीमध्ये प्रामुख्याने तीन पुतळे बांधण्यात आलेले आहेत.
सर्वांनी तिकडे
सगळ्यात आधी शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख असलेल्या कान्होजी आंग्रे यांच्या पुतळ्याचं अनावरण झाले.
सगळ्यांनी पाठवा प्लीज.
सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये चौकामध्ये.
त्यानंतर महाराजांच्या सैन्यातील हरहुन्नरी सुभेदार आणि महाराजांचे बालपणीचे सवंगडी तानाजी मालुसरे यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या तिन्ही पुतळ्यांसोबतच तिथे असलेल्या लाईट हाऊस आणि जहाजाचं सुद्धा अनावरण करण्यात आले. आणि सगळ्यात शेवटी Ratnagiri च्या शिवसृष्टीचं विशेष आकर्षण असलेल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. अतिशय नेत्रदीपक असा हा सोहळा आम्हाला अनुभवता आला. माझी सगळ्यांना विनंती आहे की जेव्हा तुम्ही Ratnagiri मध्ये फिरण्यासाठी याल तेव्हा या रत्नदुर्ग शिवसृष्टीला नक्की भेट द्या.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गो ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती Shivajimaharaj की.